अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत गोविंदबन लईच भारी, गरम हुरड्याची मज्जाच न्यारी. shrigonda तालुक्यातील एक नावाजलेलं पर्यटन केंद्र, याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहिल्यानगरपासून पंचवीस किलोमीटर व अहिल्यानगर दौंड रोडपासून अवघ्या अडीच किलोमीटरवर कोरेगाव येथे अहिल्यानगर जिल्ह्याची व shrigonda तालुक्याची आवश्यकता ओळखून कोरडवाहू शेतीत शून्यातून उत्कृष्ट संकल्पना राबवून उभे केलेले गोविंदबन कृषी पर्यटन केंद्र आज ग्राहकांच्या पसंतीस उतरले आहे. परजिल्ह्यातूनही ग्राहक आवर्जून येथे येतात. सेंद्रिय शेतीतून पिकवलेले फळे, भाज्या व गरमागरम लुसलुशीत हिरवागार हुरडा, त्याबरोबर विविध चटण्या, लाल गुडीशेव व दही गरम हुरड्याची रंगत वाढवतो. घरगुती गरमागरम जेवण व आपलेपणाने केलेले आदरातिथ्य यामुळे गोविंदबनमध्ये खिळवून ठेवते. रेन डान्स, स्विमिंग पूल हे पाण्याबरोबर मस्ती करायला लावतात. याचबरोबर बैलगाडीची रपेट गावरान आनंद देते. गावरान आंबटगोड चिंचा आपल्याला मळ्यातला आस्वाद देतात. यावेळी आलेल्या पर्यटकांबरोबर संवाद केला असता सुंदर व दिलखेचक प्रतिक्रिया यावेळेस ऐकायला मिळाल्या. तुमचं नाव सांगा.
मी समाधान बाळासाहेब शितोळे, मुक्काम पोस्ट कोळगाव, तालुका shrigonda, जिल्हा अहमदनगर.
आपण या गोविंदबन ठिकाणी किती वेळा आला? तुमची किती वेळ आहे?
आता मी इथं जवळपास चार पाच वर्षापासून येतो आहे आणि आता बाळासाहेब एकदम आपल्याला चांगली सुविधा पुरवत आहेत. आता नवीनमध्ये स्विमिंग पूल केला आहे. त्यानंतर आपण पाहतो आहे की फ्रेश हुरडा आहे, चांगलं दही आहे आणि आम्ही इथून सोबत भाजीपालाही नेतो की पूर्ण सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला भाजीपाला आहे, नाही का. आम्ही त्यासाठी स्पेशल इथं आवर्जून येतो. आणि सोबत आता माझ्या मुली आहेत, मुलींना पण हुरडा भरपूर आवडतो. ते अगदी लहान असल्यापासून आम्ही इथे येतो आहे विथ फॅमिली, कधी मित्रपरिवार वगैरे असं.
नवीन जे तुमचे मित्र आहेत किंवा नवीन येणारा ग्राहक आहे जिकडे येऊ शकतं त्यांना तुम्ही काय सांगाल?
की आवर्जून ते जेव्हा इथं येतील, जेव्हा ते हा अनुभव घेतील, तर तेव्हा त्यांना विथ फॅमिली असं वारंवार येऊशी वाटेल त्यांना इथं. आणि मोहारे परिवार सगळेच एकदम छान सुविधा देते तिथं.
अं, तुमचं नाव सांगा.
वनिता समाधान शितोळे, मी कोळगाववरून आलेली आहे आणि अ, गोविंदबनमध्ये म्हणजे गोड कोवळा आणि लुसलुशीत अ, हुरडा इथे खायला भेटतो. आम्ही अ, चार पाच वर्षापासून इथे अ, येत आहोत. अ,
ते हुरड्याबरोबर आणखी काय काय असतं खायला?
अ, हुरड्यासोबत अ, लाल गोडी शेव, च- चार प्रकारच्या चटण्या आणि दही, साखर.
आणि मग हुरडा खाण्या अगोदर आल्याबरोबर काय काय मिळतं आपल्याला?
आल्याबरोबर आम्हाला अ, चहा विचारतात, नंतर अ, भजे, भेळ, अ, त्यासोबत अ, सेंद्रिय प्रकारचे फळं, कलिंगड, बोरं, परत अ, पेरू, त्याच्यानंतर मकाचे कणसं दिले जातात. नंतर खेळायला ग्राउंडवरती, अ, नंतर त्याच्यानंतर स्विमिंग पण आहे, रेन डान्स आहे. अ, त्याच्यानंतर अ, हुरडा खायला, हुरड्यामध्ये सगळ्या चटण्या ते आहेच. नंतर जेवण असतं. जेवण पण जेवणात कधी पुरणपोळी असते, कधी हुलग्याचे शेंगोळे असतात, अ, कधी अ, अ, लापशी, परत अ, पुरणपोळी पण असते.
अं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रवीण मिठ्ठूलाल मुनोत, राहणार काष्टी, तालुका shrigonda, जिल्हा अहमदनगर.
आपण या गोविंदबन अं, जे हुरडा पार्टी सेंटर आहे, पर्यटन क्षेत्र आहे, या ठिकाणी किती वर्षांपासून येता?
आम्ही आता पहिल्यांदाच आलो. हे पाच सहा वर्षापासून अं, चालू झालंय. याची क्वालिटी खूप सुंदर आहे. सगळ्या गोष्टी सकाळपासून आम्हाला त्यांनी जी सर्व्हिस दिली ही अप्रतिम होती. हुरड्याची क्वालिटी पण चांगली होती. आता जेवणाचा कार्यक्रम होणार आहे, त्याच्यामुळे ते आता आम्ही सांगू शकत नाही जेवण कसं आहे ते. <laughs>
बरं, अं, सकाळी आल्यापासनं welcome पासून काय काय आपल्याला भेटलंय?
Welcome पासून आम्हाला सकाळी त्यांचं भेळ मिळाली, त्याच्यानंतर भजी मिळाले, चहा मिळाला, फ्रूट मिळाले. त्यांच्याकडे जे अवेलेबल असतं ते सर्व त्यांनी व्यवस्थित दिलं आणि आज त्यांनी विचारपूस करून ते प्रत्येक वस्तू आम्हाला देत होते.
नवीन तुमचे मित्र आहे की ज्यांनी इकडे आलं पाहिजे, हो, त्यांना तुम्ही काय सांगाल?
नक्कीच नक्कीच त्यांना सांगणार की तुम्ही गोविंदबनला एकदा तरी भेट द्या. एकदा भेट दिल्यानंतर माणूसाला सांगायची आवश्यकता लागणार नाही असं मला वाटतंय. ते प्रत्येक वेळी प्रत्येक वर्षी भेट देणारच. इतकं अप्रतिम इथलं काम आहे.
तुमचं नाव?
आरोही मुनोत,
अं, कुठून आला तुम्ही?
काष्टी, अहमदनगर.
काय सांगाल तुम्ही, गोविंदबनला तुम्ही सकाळपासून आलेला आहात, आल्यापासून आतापर्यंत तुम्हाला सेवा कशी भेटली?
हमको बहुत अच्छा सर्विस मिला. एवरी सब बहुत क्लीन है और एकदम प्रॉम्प्ट सर्विस है, पेट फ्रेंडली है, ये सबसे बड़ी बात है. एंड हमको भजी, हुरडा बहुत डिलीशियस था, बहुत ही बढ़िया था अ, और क्लासिक भजी थी, बिल्कुल भी ऑयली नहीं था. एंड यहाँ पे जो एनवायरनमेंट है वो काफ़ी फ्रेंडली है, सब लोग काफ़ी अच्छे से हमको सर्विस दे रहे हैं. हॉस्पिटैलिटी बहुत अच्छा है इन लोगों का एंड आपको ज़रूर आना चाहिए सब लोगों ने यहाँ पे एक टाइम तो डेफिनेटली विजिट करिए, because fresh air आजकल हमको नहीं मिलता है सिटी एरिया में, so this is very far and बहुत अच्छा है. और ऑर्गेनिक सब्जियां है, उसी सब्जियों से ये खाना बनाते हैं, तो बहुत बढ़िया है. एंड जवारी की भाकरी एंड बाजरा और चपाती, so everything is very nice. Thank you so much, thank you.
अ, इथे जे आपल्याला सेवा देतात हे कुणीही नोकर वगैरे वर्ग इथे नाहीये. संपूर्ण कुटुंब, अगदी वडिलांपासून तर नातवापर्यंत, सून सर्व एकत्र येऊन सेवा देतात. त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ये फैमिली रन बिजनेस है, ये बहुत बढ़िया है. आजकल बिजनेस स्कूल जा, जाते हैं बच्चे सीखने के लिए, तो यहाँ पे आना चाहिए डेफिनेटली टू सी पूरा फैमिली एक साथ कैसे काम करता है. और हॉस्पिटैलिटी सीखना है तो डेफिनेटली इन लोगों से सीखिए. Thank you.
आपणही आपल्या कुटुंबासमवेत नक्की गोविंदबनला अवश्य भेट देऊन निर्भेळ आनंद घ्या, असे आवाहन गोविंदबन व्यवस्थापनाने यावेळी केले आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.